ब्राह्मणी नदी व शिवना नदीच्या संगमावर वसलेलं आपले कन्नड शहर. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला जात असताना त्यांनी आपल्या सैन्यासह शिवराई गावात मुक्काम केला होता. त्या शिवछत्रपतींच्या चरण स्पर्शानं पावन झालेली ही आपली भूमी आणि ह्याच भूमीत शिवछत्रपतींच्या विचारांनी झपाटलेल्या एका भूमिपुत्राचा जन्म झाला. मनोज पुष्पाबाई केशवराव पवार म्हणजेच आपले मनोज भाऊ. घरी कमजोर आर्थिक परिस्थिती, शेत सावकाराकडे गहाण, वयाच्या कमावत्या टप्प्यावर यायच्या आधीच डोक्यावरून वडिलांचे छत्र हरवले. अशा विविध संकटातून मार्ग काढत आज आपल्या समोर उभा राहतो असा व्यक्ती, जो आज चिकाटी, धैर्य आणि संघर्षातून उभा राहिलेला एक यशस्वी उद्योजक आणि दातृत्वाचं लेणं लाभलेला समाजसेवक. ही गरिबीतून सुरू झालेली एक कहाणी, स्वतःच्या मेहनतीनं उंचावलेल्या व्यक्तिमत्वाची कहाणी आणि नंतर समाजसेवेला समर्पित असलेल्या एका उद्योजक, समाजसेवक आणि नेत्याची कहाणी. Manoj Pawar यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. लहानपणीच त्यांना ग्रामीण जीवनातील संघर्षाची ओळख झाली. शेतकऱ्यांच्या समस्या, शिक्षणातील अडचणी, माय मावल्यांची होणारी आबळ आणि मूलभूत सुविधांचा अभाव हे सगळं ते लहानपणापासूनच पाहत आले. त्यांचे बालपण संघर्षात गेले, परंतु त्यांचे स्वप्न मोठे होते. 10वी पर्यंत शिक्षण झाल्यानंतर त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी येऊन ठेपली. त्या काळी 100-150 रुपये महिना हे त्यांचे पगार आणि तेच कुटुंबाचा आधार. त्यानंतर जिनिंग फॅक्टरी, वॉचमनकी, बाजारात जाऊन भाजीपाला विकणे, ब्रेड पाव विकणे, त्यावेळी प्लास्टिक बॅग 40 गाव येथून आणून सायकलवर तालुक्यात विकणे, गोडाऊनमध्ये 90 किलोचं पोतं ओढायचं, अशी मेहनतीची कामे भाऊंनी केली. पण हे करत असताना मनोज भाऊंना त्यांचं अंतःकरण शांत बसू देत नव्हतं. मोठमोठी स्वप्ने खुणावत होती. त्यावेळी धीरूभाई अंबानी या बड्या उद्योजक व्यक्तिमत्वानं ते प्रेरित झाले आणि व्यवसायात उतरायचं ठरवलं. जसं धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपवर काम करून उद्योजक होऊ शकतात, तर आपणही ते प्रण घेऊन आपल्या दारिद्र्याचा अंधार दूर सारून एक उद्योजक नक्कीच होऊ शकतो. आणि हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवत त्यांनी तत्कालीन औरंगाबाद म्हणजेच आजचं आपलं छत्रपती संभाजीनगर गाठलं. हळूहळू इथल्या काही मुस्लिम बांधवांसोबत ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये प्रवेश केला आणि याच ठिकाणी भाऊंच्या उद्योजकतेचा पाया रचला गेला. शेतकरी परिवारातून असल्यामुळे मनोज भाऊंना फूड इंडस्ट्रीची आवड होती. त्या क्षेत्रात भाऊंनी उडी घेतली. आई वडिलांच्या नावानं केशव पुष्प ॲग्रो इंडस्ट्रीज ही सीड कंपनी म्हणजेच बी बियाणे क्षेत्रात एक यशस्वी ब्रँड मनोज भाऊंनी उभा केला. रेडी टू कुक फॅक्टरीज उभी केली. ट्रान्सपोर्ट, विविध मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र जसे की वस्त्रोद्योग, पोहे मुरमुरे फॅक्टरी, तसेच शासकीय व्यावसायिक क्षेत्रात मनुष्यबळ पुरवण्याचं कामही भाऊंनी केलं. यामुळे हजारो हातांना काम मिळालं. जो संघर्षाचा आणि हतबलतेचा काळ त्यांनी पाहिला होता, त्यातून तरुण तरुणींना आणि काम करणाऱ्या हातांना जावं लागू नये यासाठी मोठ्या प्रमाणात भाऊंनी रोजगार निर्माण करून त्यांना सक्षम केलं. भाऊंनी व्यावसायिक क्षेत्रात उतरताना प्रभू श्री दत्तात्रयाच्या चरणी प्रार्थना केली होती की मी माझ्या व्यवसायातले रोजचे 10% हे समाजसेवेसाठी दान करेल आणि भगवंताच्या ठाई घेतलेली ही शपथ त्यांनी तंतोतंत पाळली. कोरोना काळात तालुक्यात कुणी नाही इतकी सढळ हातानं मदत भाऊंनी इथल्या गोर गरजूंना केली. गावागावात शेतकऱ्यांना डीपी बसवून दिल्या. प्रत्येक गणेश मंडळाला, दुर्गा महोत्सवाला, मंदिर असो, मस्जिद असो, दर्गा या सर्व धार्मिक स्थळांच्या जीर्णोद्धारासाठी निधी दिला. गावागावात, वाडी वस्ती तांड्यांवर भाऊंनी मदतीचा हात देऊ केला. तरुण विद्यार्थ्यांसाठी नोकरी मेळावा घेऊन त्यावर त्वरित काम करून भाऊंनी अनेक हातांना बळ दिलं. केवळ आणि केवळ समाजसेवेचं व्रत हाती घेऊन आपल्या मायभूमीचं पांग फेडायचं ही भावना मनात बाळगून त्यांनी हे कार्य केल्याचं भाऊ सांगतात. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. तळागाळातील जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी समाजसेवेच्या मार्गानं राजकीय जीवनाची सुरुवात केली. मनोज भाऊंचा संकल्प आहे की शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या क्षेत्रात अनेक विकास प्रकल्प राबवायचे आहेत. शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देऊन त्यांची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. जिल्हा स्तरावर प्रायोगिक तत्वावर शेतकऱ्यांसाठी एक शेतकरी मॉल उभा करणे आणि त्यामार्फत शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा प्लॅटफॉर्म देऊन त्यांच्या मालाला योग्य भाव मिळवून देणे, तसेच फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून शिरसगाव येथे प्रायोगिक तत्वावर सामान्य कोल्ड स्टोरेज आणि -0 डिग्रीचं कोल्ड स्टोरेज प्लांट उभा करणार. त्यातून शेतकऱ्यांच्या मालाला कुठल्याही पद्धतीची कीड लागणार नाही. अशा प्रकारचे 50-50 हजार मेट्रिक टनचे स्टोरेज उभा करण्याचे काम सुरू आहे. तसेच तालुक्यातल्या प्रलंबित प्रश्नांवर म्हणजेच रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य, महिला आणि बाल विकास यासाठी आवाज उठवण्यासाठीच मनोज भाऊ 2024च्या कन्नड सोयगाव विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहे. तालुक्यात धरणं आहेत तरी पण पाण्याची समस्या गंभीर आहे. सरकारी शाळांची दुरावस्था आहे. पितळखोरा, गौताळा, अंतूर किल्ल्यासारखी पर्यटन स्थळे आहेत पण त्याचाही विकास नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, गोरगरिबांच्या, तरुणांच्या, महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि एकूण तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी विधानसभा सदस्याची खूप महत्त्वाची भूमिका असते आणि ती गेल्या 20 वर्षात इथल्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनं पार पाडली नाही. म्हणूनच कन्नड सोयगावची जनता मनोज भाऊंकडे एक आशेचा किरण म्हणून पाहते आहे. सर्व साधू संतांचा, महापुरुषांचा, समतेचा, न्यायाचा, विकासाचा विचार अंगी बाळगून हा लढवय्या विधानसभेच्या रिंगणात उतरलाय. ते स्वार्थासाठी नाही, तर कन्नड सोयगावच्या सर्वांगीण विकासासाठी. आयुष्याच्या पटलावर त्यांनी खूप संघर्ष पाहिलाय, त्यामुळे त्यांना इथल्या सर्वसामान्यांच्या जगण्याबद्दल कळवळा वाटतो आणि हे बघूनच त्यांनी आतापर्यंत कुठलंही पद नसताना मोकळ्या मनानं जनतेची सेवा केली आहे. आता फक्त मायबाप जनतेनं त्यांना आपल्या सेवेची संधी देऊन आपलं बहुमूल्य मत त्यांच्या पारड्यात टाकावं ही अपेक्षा. मनोज भाऊंच्या जीवनाचा जर आपण आढावा घेतला तर त्यांनी जे प्रेम जनसामान्यांना दिलं आहे त्यावर संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आठवतो. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरे जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताच्या मूर्ती.